मित्र हो, आज एक विशेष दिवस आहे आणि तो विशेष दिवस कोणासाठी आहे तर ज्याचं ज्याचं cricket वर प्रेम आहे आणि ज्याला ज्याला sunil gawaskar यांच्याबद्दल आस्था, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, अभिमान आहे त्या सगळ्यांसाठी आज एक विशेष दिवस आहे. याचं कारण काय तर भारतीय cricket ला आपल्या अंगचं जे काय cricket कौशल्य, त्यानंतर वक्तृत्व, लेखणी या सगळ्यामधून एक व्यावसायिकतेचा वरख चढवत ज्या खेळाडूने एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं त्या सुनील मनोहर गावस्कर यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसानिमित्त या मराठमोळ्या खेळाडूला आपण टाईम महाराष्ट्राच्या वतीने मराठमोळ्या शुभेच्छा तर देतच आहोत, पण या sunil gawaskar यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने एक प्रश्न माझ्यासारख्या cricket च्या एका चाहत्याला पडून जातो, तो म्हणजे या बहुरंगी बहुढंगी मुंबईत किंवा कधी काळी मराठमोळ्या असलेल्या मुंबईत मराठी माणसाला cricket च्या दुनियेमध्ये स्थान आहे का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. याचं कारण काय आहे तर याचं कारण दुसरंही आहे. mumbai cricket association या देशातल्या सर्वात मोठ्या cricket संघटनेच्या अध्यक्षपदी नव्या अध्यक्षांची निवड करण्यासाठीची जी निवडणूक तेवीस तारखेला होऊ घातली आहे त्याचा अर्ज किंवा त्याची उमेदवारी भरण्याचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आणि या सगळ्यासाठी जे तीन चार लोक या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत त्यापैकीचे अधिक लोक हे राजकीय आहेत आणि sunil गावस्करांनी या बाबतीत एक सुतोवाच केलेला आहे. या सगळ्या निमित्ताने खरंच मुंबईमध्ये cricket ला आणि मराठमोळ्या cricket ला स्थान आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये फक्त cricket च्या नावाखाली हुल्लडबाजी होते हेच आता बघणं आपल्या हाती आलेलं आहे. हे सगळं काय आहे हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं आज सुनील मनोहर गावस्कर यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. sunil gawaskar हे मराठमोळे आहेत, पण सध्या ते अनिवासी भारतीय आहेत आणि आपलं cricket म्हणजे cricket चं ज्ञान, cricket वरचं लिखाण, cricket वरचं वक्तव्य आणि cricket शी संबंधित असं त्यांचं आयुष्य त्यांनी आपल्या खेळातल्या निवृत्तीनंतरही कायम ठेवलेलं आहे.
sunil gawaskar यांनी चौतीस कसोटी शतकं झळकावली, दहा हजार एकशे बावीस धावा केल्या आणि त्यांनी जे जे कीर्तिमान स्थापत के स्थापित केले त्या कीर्तिमानाकडे बघत गेल्या दोन पिढ्या सुनील मनोहर गावस्कर किंवा एस एम जी या एका सूत्राच्या भोवती गुंफून राहिलेल्या होत्या. वडील आणि मुलगा असे दोन पिढ्या गावस्करांच्या खेळाने किंवा गाव गावस्करांच्या लिखाणाने आणि बोलण्याने आजही प्रभावित आहेत आणि मोहित आहेत. या गावस्करांच्या संदर्भात ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला प्रत्येक मराठी माणसाला त्यांचा अभिमान वाटतो. याचं कारण काय, तर अनेक खेळाडू निवृत्त झाल्यानंतर आपला निवृत्त काळ हा मिळालेल्या लौकिकावर किंवा त्यातून खेळत असताना मिळालेल्या पैशांवर किंवा त्यातल्या सोयीसुविधांवर व्यतीत करत असतात किंवा घालवत असतात. पण sunil gawaskar हे त्याला अपवाद आहे. आजही जर आपण पाहिलं तर वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी गावस्करांचा फिटनेस हा कुणाही तरुणाला लाजवेल असा आहे. आणि यासाठीचं काय आहे, तर त्यांचं आहारावरचं पथ्य, त्यांचा व्यायाम, स्वतःचं अत्यंत नेमस्त आणि नीट नेटकं वागणं, कमीत कमी बोलणं आणि जे आपण बोलू त्याला एक महत्त्व प्राप्त होईल या सगळ्या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष देणं, आपल्या वेळा पाळणं, दिलेल्या शब्दावर कायम राहणं, अशा अनेक गोष्टी गावस्करांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर अगदी मराठमोळी मराठमोळ्या कुटुंबात जन्माला येऊनही उत्तम इंग्रजी आणि हजरजबाबीपणा या सगळ्या गोष्टी गावस्करांनी नीट जोपासल्यात. आणि त्यामुळे गावस सुनील मनोहर गावस्कर हे खऱ्या खुऱ्या अर्थानं मराठीचा झेंडा अटकेपार घेऊन तो अभिमानाने डौला डौलावा असा प्रयत्न करणारी जी काही मराठमोळी माणसं आहेत त्यामध्ये गावस्करांचं नाव हे वरच्या क्रमांकावर आहे. पण गावस्कर ज्या मराठी कुटुंबात जन्माला आले, जे आजही आवर्जून मराठी कुटुंबांमध्ये आणि मराठी मंडळींमध्ये मराठीतून बोलण्याचा प्रयत्न करतात, त्या मराठमोळ्या गावस्करांच्या मराठमोळ्या मुंबईत cricket मराठी माणसासाठी राहिलंय का हा प्रश्न आपल्याला सतत सतावत असतो. गावस्करांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तो आणखी सतावणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण टी ट्वेंटीचा विश्वचषक जिंकून भारतात आल्यानंतर अभूतपूर्व गर्दी ही मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. cricket ची पंढरी असलेल्या या शहरामध्ये इतकी मोठी गर्दी पहिल्यांदाच आपल्या नजरेसमोर आली. कोणतीही सूचना विशेष विशेषत्वानं न देता, कोणीही एका विशिष्ट व्यक्तीने न बोलावता किंवा होर्डिंगबाजी, बॅनरबाजी जसे राजकीय लोक करतात तशी न करता ही गर्दी जमलेली होती. मुंबई पोलिसांचा अंदाज होता दीड ते दोन लाख लोक येतील, पण प्रत्यक्षात आठ लाख लोक आले. पोलिसांचं सगळ्यांनी कौतुक केलं. हे जरी खरं असलं तरी त्यानंतर दुसऱ्या दिवशी विधानसभेमध्ये या चार खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये कर्णधार रोहित शर्मा होता, त्याचप्रमाणे सूर्यप्रकाश होता, शिवम दुबे होता आणि यशस्वी जयस्वालही होता. गोलंदाजीचे प्रशिक्ष प्रशिक्षक पारस मांबरेही होते. या सगळ्या खेळाडूंचा सत्कार करताना devendra fadnavis यांनी एक वक्तव्य असं केलं, ते असं म्हणाले की मुंबईला आता एक लाख क्षमतेच्या स्टेडियमची गरज आहे. आणि हे खरंच आहे की मुंबईला एका मोठ्या स्टेडियमची गरज आहे, कारण wankhede stadium हे ऐतिहासिक आहे, त्याचा लौकिक आहे, तो एका स्वाभिमानातून बनवलेला स्टेडियम आहे. अवघ्या सतरा महिन्यामध्ये शेषराव वानखेडेंनी त्याच्यामध्ये लक्ष घालून तो बनवला आणि त्याला सगळ्यांनी प्रतिसाद दिला. हे सगळं जरी खरं असलं तरी आत्ता बत्तीस हजार क्षमतेचा wankhede stadium हे आपल्या दोन कोटी लोकसंख्येच्या शहरासाठी कमी पडतंय, कारण इथे प्रत्येक दुसरा माणूस cricket प्रेमाने भारावलेला आहे. आता जे नवीन स्टेडियम बनवायचे त्याची क्षमता एक लाख असावी असं उपमुख्यमंत्री आणि devendra fadnavis यांनी बोलून दाखवल्यानंतर लागलीच मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्याला दुजोरा दिला. कारण eknath shinde यांना हे माहिती आहे की ते स्वतःही एका ठाण्यातल्या क्लबचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये जात असतात. मोठ्या स्टेडियमची आपल्याला गरज आहे हे जरी खरं असलं तरी या मोठ्या स्टेडियममध्ये मराठमोळ्या क्रिकेटप्रेमींना स्थान असणार का हा देखील माझ्यासाठी माझ्यासारख्या क्रिकेटप्रेमीच्या मनात सतत डोकावणारा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे, मुंबईतले जे साडेतीनशे क्लब आहेत यापैकीचे बहुसंख्य क्लब हे अमराठी मंडळींचे आहेत आणि त्यातही काही लोकांनी या क्लबचा धंदा करण्यासाठी एकेका दाक्षिणात्याने किंवा एकेका सिंध्याने वीस वीस बावीस बावीस अठ्ठावीस क्लब घेतलेले आहेत. आता सध्या एका अमराठी सिंधी माणसाकडे अठ्ठावीस क्लब असल्याचं दबक्या आवाजात बोललं जातं. माझा प्रश्न आहे की एक क्लब असला तरी एक मत मिळणार आहे. इथे जास्त क्लब घेऊन आपण किती श्रीमंत आहोत, आपल्याकडे किती मोठा पैसा आहे हे दाखवण्याच्या प्रयत्नात असलेली काही मंडळी स्वतःचा घात करून घेत आहेत, हे देखील आपण नजीकच्या काही घटनांमधून पाहिलेलं आहे. मग ही मंडळी काय करतायत तर तिकिटांचा काळाबाजार, तिकीट व्यावसायिक पद्धतीने विकणं, एक एक तिकीट दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाला विकण्याचा प्रकार हा मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये झालेला आहे. भारतीय संघाबरोबर असलेल्या एका पदाधिकाऱ्याने भारतीय संघाबरोबरचा जो दौरा पार पडल्यानंतर मुंबईमध्ये एका क्लबची आणि एका आलिशान फ्लॅटची खरेदी केली होती. म्हणजे तिकीट विक्रीमधून किती पैसे ही मंडळी बनवत आहेत हे आपण बघू शकतो. याच्याबद्दल हरकत आहे का आपल्याला? तर नाही आहे. पण ज्या नॉर्थ स्टँडमधून जो अस्सल मुंबईकर क्रिकेटचा आनंद लुटत होता त्या नॉर्थ स्टँडमध्ये आता तो अस्सल cricket वेडा मुंबईकर बसत नाही. याचं कारण एक तर हे तिकीट मराठी कुटुंबाला किंवा मराठी मंडळींना परवडणाऱ्या किमतीच्या बाहेर गेलेले आहे. इथल्या तिकिटाची किंमत ही बाराशे रुपयापासून दोन लाख पर्यंतच्या किमतीला विकली जात आहेत. पदाधिकारी, अनेक एजंट, दलाल हे सगळे विकतायत. आणि यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये काही मंडळींना जायचंय, याचं कारण सरकार दरबारी करायला मिळणारं लायझनिंग, दलाली आणि पैसे खाण्याचे वेगवेगळे उद्योग, भूखंडांचे व्यापार अशा गोष्टींसाठी टी डी आर आणि एफ एस आयचा व्यापार याच्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा वापर केला जातोय. हे मराठी माणसासाठी आणि मराठमोळ्या मुंबईसाठी चिंतेची गोष्ट आहे. आणि त्यामुळे आज गावस्करांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक गोष्ट मनात डोकावून जाते, ती ज्या मुंबईकर मराठी तरुणांनी, खेळाडूंनी, मग ते sunil gawaskar असतील, दिलीप वेंगसरकर असतील, संदीप पाटील असेल, सचिन तेंडुलकर असतील, प्रवीण आमरे असतील, या सगळ्या मराठमोळ्या मुलांनी आणि तरुणांनी जे मुंबईचं cricket वाढवलं, फुलवलं, मुंबईने सर्वाधिक कसोटीपटू हे भारतीय cricket ला दिलेले आहेत. ज्यावेळेला एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतीय संघ विश्वविजेता झाला पहिल्यांदी, त्यावेळेला या खेळाडूंना बक्षिसं देण्यासाठी बी सी सी आयकडे पैसे नव्हते मित्र. आणि त्यामुळे राजसिंग डुंगरपूर यांनी स्वर्गीय स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांचा एक कार्यक्रम दिल्लीत क-, करवून घेतला आणि त्यातून आलेल्या पैशातून खेळाडूंना बक्षिसं दिली गेली. आज त्याच बी सी सी आयकडे एक स्पर्धा जिंकलेल्या खेळाडूंना सव्वाशे कोटी रुपये देण्यासाठी गंगाजळी तयार झालेली आहे. cricket चं व्यावसायिकीकरण झालंय हे मान्य आहे, cricket कडे प्रचंड पैसा आलाय हेही मान्य आहे, पण या प्रचंड पैशासाठी कारणीभूत ठरलेला मराठी माणूस हा या cricket च्या व्यापारात आणि खेळात कुठे दिसतोय हा आपल्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे गावस्करांच्या वाढदिवसाच्या दिवशी जर एक लाख क्षमतेचं स्टेडियम बनणार असेल तर त्यातली पन्नास टक्के आसन व्यवस्था ही परवडणाऱ्या दरात मराठी cricket प्रेमींसाठी उपलब्ध होण्याची गरज आहे. अन्यथा devendra fadnavis किंवा eknath shinde, आशिष शेलार किंवा उद्धव ठाकरे यांना या मराठमोळ्या मुंबईत cricket वेडा मुंबईकर माफ करणार नाही. याचं कारण काय, तर ह्या सगळ्या अमराठी लोकांनी हे क्लब दीड दीड, दोन दोन, पाच पाच, चार चार कोटी रुपयांना विकत घेतल्यामुळे ते पैसे पैशातून क्लब आणि क्लबमधून पैसा हे हा व्यापार करण्यासाठी cricket वर वरवंटा फिरवला जातोय. मराठी cricket प्रेमावर अक्षरशः त्याची धुळदाण केली जाते. हे कुठेतरी थांबण्याची गरज आहे. आणि त्यामुळे devendra fadnavis असतील किंवा eknath shinde असतील यांनी स्टेडियमची फक्त घोषणा करून चालणार नाही, कारण गेल्या काही काळात जेव्हा वीस वर्षाचा जर आपण विचार केला किंवा बावीस वर्षाचा विचार केला, sharad पवारांनी काही वास्तू नक्की निर्माण केल्या. पवारांनी एक गोष्ट केली की त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, ते कधी निवड प्रक्रियेमध्ये घुसले नाहीत किंवा कोणता खेळाडू खेळवायचा किंवा खेळवायचा नाही या नादाला ते लागले नाहीत.
असोसिएशनमध्ये ते अध्यक्ष म्हणून आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी cricket इम्प्रूव्हमेंट कमिटी म्हणजे सी आय सीची नेमणूक केली आणि माधवराव आपटे यांना त्यांनी या सी आय सीचं अध्यक्ष केलं. खेळाडूंचं खेळ वेगळं ठेवून पायाभूत सुविधांसाठी राजकीय नेत्यांनी काम करणं हे गरजेचं आहे. पण गेल्या काही काळात फडणवीसांच्या आशीर्वादाने आणि आशिष शेलार यांच्या हस्तक्षेपाने आणि राजकीय वरदहस्ताने जे काही मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये सुरू झालेलं आहे त्याला आता राजकीय आखाड्याचं स्वरूप आलंय. कारण चार लोकांनी अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे संकेत दिलेले आहेत. त्यापैकीचं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे नाना पटोले, जे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी अध्यक्षपदाचा अर्ज भरलाय. प्रसाद लाड हे devendra fadnavis आंचे राजकीय हनुमान, हे आज अर्ज भरतायत. आणि त्याचप्रमाणे संजय नाईक जे आशिष शेलारांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणण्यापेक्षा तो त्यांचा क्रिकेटमधला उजवा हात समजला जातो, ते अर्ज भरतायत. आणि अजिंक्य नाईक हे देखील अर्ज भरतायत. आत्ता अमोल काळे यांच्या निधनामुळे ही जागा रिकामी झाली आहे, ती चौदा महिन्यांसाठीची रिकामी असणार आहे. पण या जागेवर फक्त चौदा महिन्यांसाठी अध्यक्ष करण्याकरता जी काही ओढाताण सुरू आहे त्यामध्ये एकच गोष्ट फडणवीस यांच्यासारख्या नेत्याला सांगायची आहे, ती म्हणजे फडणवीसजी, तुम्ही तुमच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये व्यक्तिगत भ्रष्टाचाराचे किंवा इतर कोणत्याही डागांचे आरोप स्वतःवर ओढवून घेतले नाहीत. हे जरी खरं असलं तरी कृपया तुम्ही क्रिकेटच्या नादाला लागू नका, कारण एम सी एमधलं तुमचं वागणं वावरणं आणि तुमच्या काही जवळच्या लोकांनी या क्रिकेटचा केलेला खेळखंडोबा हा मुंबईकरांनी पाहिलेला आहे. त्यामुळे मुंबईच्या या cricket असोसिएशनमध्ये फडणवीस विरुद्ध शेलार यांच्यातला जर मुकाबला झाला तर त्याचे ज्युरी sharad pawar असतील असं आपल्याला दिसतंय. पण आज जे काही व्हायचं ते हो, तेवीस तारखेला आपल्याला ते कळणार आहे चौदा महिन्यांसाठी कोण अध्यक्ष असणार ते. पण एका मराठमोळ्या cricket प्रेमींना असं वाटतंय किंवा माझ्यासारख्या cricket प्रेमीला असं वाटतंय, आज गावस्करांच्या वाढदिवसाच्या दिवशी, मराठमोळ्या गावस्करांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या दिवशी मुंबईतलं मराठी cricket टिकलं पाहिजे आणि मराठी cricket रसिकांना नव्याने बस बनणाऱ्या स्टेडियममध्ये किमान पन्नास टक्के सवलतीच्या दरात सामने पाहण्यासाठी आरक्षण राखण्याची गरज आहे. आपल्याला काय वाटतंय मित्र हो, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये हा जो क्लबचा खरेदी विक्री व्यवहाराचा धंदा सुरू झालेला आहे, आधी काही दाक्षिणात्यांनी आता काही सिंध्यांनी हे सगळं सुरू केलं, पण प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे हे क्लब यांना सांभाळता येत नाही आहेत, स्वतःच्या शरीराचे हाल ही मंडळी करून घेत आहेत आणि व्यक्तिगत जे काही त्यांचं व्यक्तिमत्व आहे किंवा चारित्र्य आहे त्याच्याही धिंडवडे निघत आहेत आणि त्यामुळे मुंबईच्या cricket ला सुरक्षित कोणी ठेवायचं तर गावस्कर, तेंडुलकर, आमरे, संदीप पाटील, संजय मांजरेकर यासारख्या मराठमोळ्या तरुणांनी ज्या cricket ला एक लौकिक दिला तो तुम्हा आम्हा मराठी जनांनी कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याची हीच खरी वेळ आहे. आणि गावस्करांसाठी शतायु भव असं म्हणत असताना त्यांनी जे cricket उंचीवर नेलेलं आहे ते cricket आणि त्या मुंबईतलं cricket किंवा त्या पंढरीतलं cricket तितकंच इंटॅक्ट ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. राजकीय नेत्यांवर तसा प्रेशर आणण्याची गरज आहे आणि तो जर आणला तर तुमचं आमचं प्रेशर हे खरा खरं कुरं मराठमोळं प्रेशर आहे, त्याखाली या राजकारण्यांना दबावच लागेल. आपल्याला काय वाटतंय मित्र हो, गावस्करांची कारकीर्द आणि त्यांनी ज्या मुंबईतून ही सगळी घडवली ती मुंबई, तिथलं cricket, या सगळ्याबद्दल आपलं मत काय आहे हे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि या व्हिडिओमधून आपण गावस्करांना शतायु भव अशा शुभेच्छा द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ मित्र आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, मला खात्री आहे तो थोडासा मोठा झाला आहे, पण ओघवत्या cricket प्रेमामुळे किंवा मराठी जनांच्या cricket प्रेमासाठी तो थोडासा मोठा झाला आहे. तो आपण शेवटपर्यंत बघून लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.